नमस्कार शेतकरी मित्रांनो, आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग news आपल्यासमोर येत आहे. शेतकरी कर्जमाफी या दिवशीपासून सुरू होणार, अजितदादा पवार म्हणाले. आता नेमकं काय प्रकार आहे आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया आणि ही गुगलवर मिळालेली बातमी किती खरी आहे आपण आता थोडक्यात माहिती करून घेऊया. या ठिकाणी बघा, महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या अंतिम टप्प्यात उपमुख्यमंत्र्यांनी वित्त विभाग, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग आणि नियोजन विभाग या तीन महत्त्वपूर्ण विभागांच्या अर्थसंकल्पीय मागण्यांवर सविस्तर चर्चा केली. सरकारने विविध क्षेत्रात केलेल्या कामांचा आढावा घेऊन पुढील आर्थिक वर्षातील योजनांचा आराखडा मांडला. महसुली तूट आणि अर्थसंकल्पीय खर्च. उपमुख्यमंत्र्यांनी सभागृहाला महत्त्वपूर्ण आकडेवारी देत स्पष्ट केले की राज्याची महसुली सूट आजही एक टक्काच्या आत आहे. त्यांनी दोन हजार अकरा बारामध्ये स्थूल उत्पन्न एक पॉईंट अठ्ठावीस लाख कोटी रुपये असताना महसुली तूट एक टक्काच्या आत होती आणि आता जेव्हा स्थूल उत्पन्न एकोणपन्नास लाख एकोणचाळीस हजार कोटी रुपये आहे तेव्हाही ती एक टक्काच्या आतच आहे. या वर्षाच्या अर्थसंकल्पात आतापर्यंत पाच लाख पस्तीस हजार दोनशे आठ कोटींचा खर्च झाला आहे, जो मूळ अर्थसंकल्पाच्या जवळपास पंच्याहत्तर ते सत्याहत्तर टक्के आहे. विरोधी पक्षाच्या सदस्यांनी केलेला चाळीस टक्के खर्चाचा दावा अध्यक्षांनी चुकीचा असल्याचे नमूद केले आहे. आर्थिक शिस्त आणि भविष्यातील योजना. सरकारचे मुख्य उद्दिष्ट दोन हजार पंचवीस ते सव्वीसमध्ये शंभर टक्के महसूल जमा करून आर्थिक शिस्त आणण्याचे आहे. उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले की नवीन अर्थसंकल्पात ही प्राधान्यक्रमाची बाब राहील. विशेष करून दोन मोठ्या निवडणुका, लोकसभा आणि विधानसभा झाल्यानंतरही सरकारने आर्थिक खर्चावर नियंत्रण ठेवले आहे. निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे चार महिन्यांसाठी विकास कामे थांबली असतानाही सरकारने उर्वरित कालावधीत जास्तीत जास्त खर्च करण्याचा प्रयत्न केला आहे. लाडक्या बहिणीसाठी आर्थिक मदत. लाडकी बहीण योजनेबद्दल उपमुख्यमंत्र्यांनी पुन्हा एकदा आश्वासन दिले की सरकार या योजनेअंतर्गत महिलांना आर्थिक मदत देणार आहे. सध्या महिलांना दीड हजार रुपये दिले जात आहे आणि राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारल्यावर पुढील रक्कम देण्यात येईल. मुख्यमंत्री आणि महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनीही याबाबत सकारात्मक भूमिका मांडली आहे. महाराष्ट्र राज्य लॉटरी सुधारणा. सन्माननीय सदस्य सुधीर मुनगंटीवार यांनी महाराष्ट्र राज्य लॉटरीबाबत अनेक सूचना मांडल्या. उपमुख्यमंत्र्यांनी जाहीर केले की राज्याचे उत्पन्न वाढवण्यासाठी ऑनलाईन लॉटरी बंद करणे, पेपर लॉटरीचे उत्पन्न वाढवणे आणि केरळसारख्या राज्यांचा अभ्यास करण्यासाठी आमदारांची एक समिती स्थापन केली जाईल. ही समिती सुधीर मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली असेल आणि दोन्ही बाजूंच्या आमदारांचा समावेश असेल. अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी सव्वीस मार्चला या समितीच्या सदस्यांची नावे जाहीर करण्यात येतील.
आणि समितीने एक महिन्याच्या आत आपला अहवाल सादर करावा अशी अपेक्षा आहे. तसेच धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी विशेष निधी. उपमुख्यमंत्र्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी वीस हजार रुपये दोन हेक्टरपर्यंतच्या मर्यादेमध्ये देण्याचा निर्णय घेतला आहे. हा निधी विशेषतः भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि इतर धान उत्पादक भागातील शेतकऱ्यांना वाटप केला जाईल. सतरा मार्चच्या कॅबिनेट मीटिंगमध्ये हा निर्णय घेण्यात आला असून शासन निर्णय निर्गमित होताच निधीचे वाटप सुरू होईल. धान खरेदी प्रक्रियेतील पारदर्शकता. नाना पटोले यांनी धान खरेदी प्रक्रियेतील त्रुटींबद्दल चिंता व्यक्त केली होती. त्यांनी पस्तीस कोटींची खरेदी न झाल्याचे, दहा रुपयांचे पत्र पस्तीस रुपयांना घेतल्याचे, धान भरडाईत विलंब आणि निकृष्ट दर्जाच्या तांदळाची समस्या इत्यादी मुद्दे उपस्थित केले. उपमुख्यमंत्र्यांनी यासंदर्भात एकतीस मार्चपूर्वी एक बैठक घेण्याचे आश्वासन दिले आणि त्यात नाना पटोले यांना देखील निमंत्रित करण्याचे जाहीर केले. उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले की त्यांनी अलीकडेच या विभागाची जबाबदारी स्वीकारली असून या प्रक्रियेत अधिक पारदर्शकता आणण्याचा सरकारचा प्रयत्न राहील. कावळा पालन रस्त्यांसाठी निधी. अनेक सदस्यांनी कावळा पालन रस्त्यांसाठी निधीची मागणी केली होती. उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले की हा निधी ग्रामीण विकास विभागाकडे दिलेला आहे. त्यांनी रामटेकचे राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी राबवलेल्या योजनेचा उल्लेख करून अशा योजना राज्यभर राबवण्याचा निर्णय घेतल्याचे सांगितले. उपमुख्यमंत्र्यांनी या योजनेचा उल्लेख बजेट भाषणात देखील केला होता. अर्थसंकल्पीय मागण्यांची मान्यता. उपमुख्यमंत्र्यांनी वित्त विभागासाठी सन दोन हजार पंचवीस ते सव्वीससाठी मागणी क्रमांक जी वन ते जी टेन अंतर्गत एकूण एक लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे शहाऐंशी कोटी त्रेसष्ट लाख छप्पन हजार रुपयांच्या अर्थसंकल्पीय मागण्या सभागृहात सादर केल्या. त्याचप्रमाणे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाच्या मागणी क्रमांक एम एक ते एम सहामध्ये दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षासाठी तेरा हजार आठशे दहा कोटी सत्याऐंशी लाख एकोणसाठ हजार रुपयांची तरतूद सादर करण्यात आली. नियोजन विभागाच्या मागणी क्रमांक ओ एक, ओ दोन, ओ चार ते ओ तेरा या अनुदानांतर्गत कार्यक्रम खर्चासाठी सात हजार आठशे सत्याऐंशी कोटी पंचेचाळीस लाख रुपये व अनिवार्य खर्चासाठी दोनशे सहा कोटी छप्पन लाख रुपये तसेच मागणी क्रमांक ओ चौदा ते ओ पंच्याऐंशीसाठी जिल्हा वार्षिक योजनेच्या कार्यक्रमांतर्गत वीस हजार एकशे पासष्ट कोटी रुपयांची तरतूद सादर करण्यात आली.
महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सरकारने राज्याच्या आर्थिक प्रगतीला गती देण्यासाठी विविध महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत. सरकारचे मुख्य उद्दिष्ट आर्थिक शिस्त राखून विकासाच्या गतीला वेग देण्याचे आहे. शेतकरी, महिला, ग्रामीण विकास, अन्न सुरक्षा आणि नियोजन या क्षेत्रांत केलेल्या तरतुदीमुळे राज्याच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळणार आहे. आगामी आर्थिक वर्षात या योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यावर सरकारचा भर राहील. तर ही होती आताची लेटेस्ट बातमी. ती नेमकं आता तुम्ही संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. भेटूया शेतकरी मित्रांनो लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.